आमदार वैभव नाईक यांनी सिंधुरत्न योजनेवरून दीपक केसरकर यांच्यावर केलेल्या टीकेवर वैभव नाईक हे माझे जुने सहकारी आहेत. मी सांगितले तसे जर ते वागले असते तर ते आज आमदार राहिले असते. नको तिथे बोलायचं, काहीही बोलायचं याला अर्थ नसतो. आधी चांदा ते बांदा ही योजना होती, त्यानंतर सिंधुरत्न योजना आणण्यात आली. मी ही योजना आणली, मुदतवाढ सुद्धा मी आणणार. खासदार सुप्रिया सुळे यांनी नागपुरातील दीक्षाभूमीला दिली भेट. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी विठोबाचे चोवीस तास दर्शन सुरू झाले असून परंपरेप्रमाणे आषाढ महिना सुरू झाल्यावर विठोबाचा पलंग काढण्यात आला. यावेळी विठोबाचे नवरात्र बसते असे मानले जाते. यानंतर विठोबाचे सर्व राजोपचार बंद करून देव आपल्या लाडक्या भक्तांना चोवीस तास दर्शन देण्यासाठी उभा असणार आहे. आषाढी नंतरच्या सोळा जुलै रोजी होणाऱ्या प्रक्षाळ पूजेपर्यंत चोवीस तास दर्शन सुरू असणार आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. सर्व शासकीय आश्रमशाळेत एक पालक नियुक्त केला आहे, त्यामुळे आम्हाला अडचणी समस्यांची माहिती मिळेल. तसेच आम्ही अडचणींवर उपाययोजना करून आदिवासी आश्रमशाळेच्या समस्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. सरकारने प्रत्येकाची चेष्टा करायला सुरुवात केली आहे. तसेच लाडक्या बहिणींनाही पैसे देताना अनेक वेळा शब्द बदलले. भाजपला शेतकऱ्यांविषयी कळवळ असेल तर लोणीकरांचा राजीनामा घ्यावा. महाराष्ट्रात शेतकऱ्यांविषयी बोलणाऱ्याची गय केली जाणार नाही असा संदेश गेला पाहिजे. गरज नसताना शक्तीपीठ महामार्गाचा निर्णय घेतला जातो आहे असे आमदार सतेज पाटील म्हणाले. जिल्हा परिषदेच्या अनेक कामात उघडपणे भ्रष्टाचार झाला असून आमदार प्रशांत बंब यांनी आज पत्रकार परिषदेत महत्त्वाची माहिती दिली आहे. तर जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात ही Patrakar Parishad पार पाडली. गंगापूर खुलताबादचे विद्यमान आमदार प्रशांत बंब यांनी आज जिल्हा परिषदेत आढावा घेत ग्रामीण भागातील तसेच गंगापूर खुलताबाद तालुक्यातील रस्ते, आरोग्य केंद्राच्या बांधकामातील आनागोंदी आणि भ्रष्टाचार उघड केला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती शंभर गाड्या कांद्यांची आवक होत आहे. शासनाने निर्यात शुल्क देखील हटवले. कांद्याची आवक देखील कमी असून कांद्याला योग्य दर मिळत नाही. सध्या कांद्याला सरासरी पंधराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे, तर चांगल्या कांद्याला एकवीसशे रुपये क्विंटल दर मिळत आहे. कल्याण परिमंडळ तीन पोलिसांनी मोठी कारवाई केली असून खडकपाडा पोलिसांनी चार किलो गांजा जप्त करीत दोन आरोपींना जालन्यातून अटक केली आहे. कल्याण डीसीपी स्क्वॉडने पंचवीस किलो गांजा जप्त करीत एका आरोपीला अटक केली असून कल्याण परिमंडळ तीन मधील एकशे पाच टपऱ्यांवर कारवाई केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी जगाचा पोशिंदा शेतकरी व लाडक्या बहिणी विरोधात अपशब्द वापरल्याबद्दल जोडे मारो आंदोलन व पुतळा दहन करण्यात आले. हे आमदार असून आम्ही शेतकऱ्यांना कपडे, चप्पल, उदरनिर्वाहासाठी पैसे, सर्व सुविधा पुरवतो, तसेच लाडक्या बहिणींना पैसे सरकारच देत आहे असे वक्तव्य नुकतेच त्यांनी केल्यामुळे संबंध महाराष्ट्रातील शेतकरी आणि लाडक्या बहिणींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. बबनराव लोणीकर यांच्या फोटोला जोडे मारून दहन करत आंदोलन केले आणि जाहीर निषेध व्यक्त केला.
दोन्ही भावंड एकत्र येत असतील तर बाळासाहेबांचा सैनिक म्हणून आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, पण हे जर उद्धव ठाकरेंनी खूप पूर्वी केलं असतं म्हणजे मुख्यमंत्री असताना तर त्यांचे महाराष्ट्रात खूप चांगले परिणाम झाले असते, पण तुर्तास दोघांना आमच्या शुभेच्छा आहेत. थोडाफार फरक पडेल पण शेवटी महायुती खूप भक्कम आहे, आमदार संजय गायकवाड म्हणाले. मनसेतर्फे बाळा नांदगावकर यांनी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांना फोन केला असता मराठी भाषेसाठी मोर्चात सहभागी होण्याची विनंती करण्यात आली. तसेच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि इतर नेत्यांबरोबर मोर्चात सहभागी होण्याबाबत निर्णय घेऊ. हिंदी सक्ती खपवून घेणार नाही. पहिली ते पाचवी हिंदी सक्ती नको, पाचवी नंतर तिसरी भाषा चालेल. दोन भाऊ या विषयासाठी एकत्र येत असतील, मराठी वाचवण्यासाठी एकत्र येत असतील तर स्वागत आहे, असे वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केले. नाशिक शहरातील नांदूर नाका येथे रस्त्यावर पिकअप गाडीचा अपघात झाला. या परिसरातून मंत्री छगन भुजबळ यांचा ताफा जात असताना त्यांनी तातडीने आपला ताफा थांबविला. यावेळी ताफ्यातील पोलीस कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांनी तातडीने अपघातग्रस्त वाहकांना गाडीतून बाहेर काढले. तसेच तातडीने गाडी बाजूला करण्यात आली. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी अपघातग्रस्त वाहकांची विचारपूस केली. यावेळी पोलिसांच्या मदतीने संपूर्ण वाहतूक सुरळीत करण्यात आली. डोंबिवलीतील पलावा पूल आंदोलनात एकत्र आलेल्या मनसे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही नेतृत्वांनीही एकत्र यावं अशी भावना व्यक्त केली होती. आता ही मागणी पूर्ण होत असून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघेही मराठीच्या हक्कासाठी आणि हिंदी सक्ती विरोधात मुंबईत एकत्र मोर्चा काढण्यात येणार आहे. राळेगाव तालुक्यातील येवती मार्गावर असलेला तात्पुरता पूल पहिल्याच पावसात वाहून गेला. या मार्गावर नव्याने पूल बांधण्यात येत आहे, त्यामुळे बाजूनेच तात्पुरता पूल तयार करण्यात आला. मात्र पहिल्याच पावसात येथून वाहणारा पाण्याचा प्रवाह वाढला, त्यामुळे मातीचा भराव खचून पूल खचला. मार्ग बंद झाल्याने ग्रामस्थ आणि शाळकरी विद्यार्थ्यांना अडचणींना सामना करावा लागला. महावितरणाच्या मस्तगड भागातील कार्यालयाने जालना पंचायत समितीचा वीज पुरवठा खंडित केल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालयाची कामे रखडली गेली आहेत. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या सरपंचांनी मस्तगड भागातील महावितरणाच्या कार्यालयावर धडक देत महावितरणाच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला आणि वारंवार पंचायत समितीचा वीज पुरवठा खंडित होत असून त्याचा परिणाम ग्रामपंचायतीच्या कारभारावर होत असल्याचे सांगत तिथल्या अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. यानंतर असा प्रकार घडला नाही असे आश्वासन महावितरण अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर सरपंचांनी घेराव आंदोलन मागे घेतले. मुंबईमध्ये होणारा मोर्चा मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी होणार असून नाशिक जिल्ह्यातून मोठ्या संख्येने उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या मोर्चाला सहभागी होणार असल्याची माहिती ठाकरे गटाचे उपनेते दत्ता गायकवाड यांनी दिली.
आषाढी वारी तोंडावर असताना पंढरपुरातील शासनाच्या एकशे आठ रुग्णवाहिकेच्या चालक आणि डॉक्टरांनी काम बंद करून संपावर जाण्याचा इशारा दिला आहे. समान वेतन समान काम या तत्वांवर एकशे आठ रुग्णवाहिकेच्या कर्मचाऱ्यांना सेवा सुविधा पुरवण्यात याव्या आणि जुन्या जीर्ण गाड्यांऐवजी नव्या रुग्णवाहिका द्याव्यात अशा अनेक मागण्यांसाठी रुग्णवाहिकेचे डॉक्टर आणि कर्मचारी संपावर जाण्याच्या तयारीत आहे. शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समिती पाच जुलै रोजी होणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी होणार असून यासोबतच एकोणतीस जूनला शासनाच्या निर्णयाची होळी केली जाणार आहे. सात जुलैच्या धरणे आंदोलनावर कृती समिती ठाम आहे. राज ठाकरे यांच्या आवाहनानंतर कृती समिती देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. पावसाळ्यानंतरचा सीझन सुरू झाला असल्याने नवी मुंबईच्या ए पी एम सी मार्केटमध्ये सध्या विविध राज्यातील अनेक प्रकारचे पेरू दाखल व्हायला सुरुवात झाली असून तीस रुपयांपासून ते शंभर रुपयांपर्यंत पेरू विकले जात आहे. यामध्ये सफेद, लाल असे पेरू उपलब्ध असून पुढील काही महिने पेरूचा सीझन सुरू राहणार असल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटले आहे. राज्यामध्ये सध्या हिंदी भाषेवरून चांगलेच राजकारण तापल्याचे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने हिंदी भाषेच्या जी आरची होळी करत जोरदार आंदोलन करण्यात आले. सोळा एप्रिल रोजी महाराष्ट्र शासनाने दुर्दैवी जी आर काढून महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती करण्याचे आदेश दिलेले असून याला ठाकरे गटाकडून तीव्र स्वरूपात विरोध केला जात आहे. उल्हासनगर शहरात एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी डॉक्टर विरोधात उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात पोलिसांनी तीन तासात आरोपीला अटक करत दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. शहाबुद्दीन शेख असं अटक करण्यात आलेल्या डॉक्टरचं नाव असून पीडित महिलेच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात विनयभंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. मोताळा तालुक्यातील माळेगाव येथील आदिवासी बांधवांवर केलेल्या अत्याचाराचा निषेध व्यक्त करत वन विभागाची उद्ध्वस्त केलेली आदिवासी बांधवांची घरे त्याच ठिकाणी बांधून देण्यात यावी. दाव्यात आदिवासी जातीचे प्रमाणपत्र असताना गैर आदिवासी म्हणणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा. तसेच जिल्हा परिषद शाळा इतरत्र हलविण्यात येऊ नये आणि अंगणवाडी पूर्ववत चालू करण्यात यावी या मागण्यासाठी सोळा जून पासून आमरण उपोषण सुरू आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा बारामतीच्या मुक्कामानंतर पंढरपूरकडे निघाला असून तालुक्यातील काटेवाडी येथे विठुरायाच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील मेंढ्यांचे पहिले गोल रिंगण अभंगमय वातावरणात पार पडले. भोकरदन ग्रामीण रुग्णालयात तपासण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात सोनोग्राफीकरिता आली असता डॉक्टरांनी तपासून सदर महिलेला सोनोग्राफी सेंटरमध्ये घेऊन गेले आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी त्यांच्या हाताखाली असलेल्या नर्सनी सदर महिलेच्या पोटाला सोनोग्राफीच्या वेळी जी जेली लावण्यात जाते ती न लावता चक्क ॲसिड लावले. यामुळे सदर महिलेच्या पोटाला तात्काळ काळे चट्टे पडले आहेत.
जिल्ह्यात सध्याच्या काळात उद्योग क्षेत्रात मोठी गुंतवणूक होत आहे. या औद्योगिक क्षेत्राला कुशल मनुष्यबळाची आवश्यकता भासेल, त्यासाठी नव्या तंत्रज्ञानाने युक्त अशाच अद्ययावत कौशल्य प्रशिक्षणासाठी विभाग सज्ज आणि तत्पर आहे, असेच प्रतिपादन कौशल्य उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी आढावा बैठकीत केले. बीडमधील संत वामनभाऊ महाराजांच्या पालखी सोहळ्याचे पहिले अश्वरिंगण पार पडले असून विठू नामाचा जयघोष करत वारकऱ्यांचा उत्साह रिंगण सोहळ्यादरम्यान पाहायला मिळाला. दोन दिवसांपूर्वी संत वामनभाऊ महाराज यांची दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. आज जमादारवाडी येथे वामनभाऊ यांच्या दिंडीचे पहिले अश्वरिंगण पार पडले. सोलापुरातील नंदूर फाटा येथे ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला असून अपघातात संजय पंडित जवळकोटे या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातामुळे स्थानिक नागरिकांनी सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला असून दक्षिण सोलापूर तालुक्यातील नंदूर येथे सातत्याने होणाऱ्या अपघातामुळे नागरिक आक्रमक झाले. भद्रावती तालुका चोरा गावातील चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाची चौकशी अतिशय गंभीरतेने करून अहवाल सादर करण्यात यावा, असे आदेश अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिले असून विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले. या प्रकरणात प्रशासनाने गंभीरपणे लक्ष दिलेले नसल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली. एस सी एस टी आयोगाचा दौरा ठरलेला असूनही जिल्हा प्रशासनाने कोणतीही पूर्वतयारी केली नाही, ही बाब अत्यंत खेदजनक आहे, असंही मेश्राम म्हणाले. बबनराव लोणीकर यांनी चुकलो नाही तरी माफी मागतो हेच बीजेपीचं वैशिष्ट्य आहे. जम सदा सुखी हे भारतीय जनता पार्टीचे नेत्यांचे वैशिष्ट्य आहे. आम्ही निषेध करतो या सर्व वक्तव्यांचं. येणाऱ्या निवडणुकीत जनता निश्चित हिशोब करेल. त्यांच्या या वक्तव्याचं शेतकऱ्यांसाठी इतकी अवमानकारक भाषा आजपर्यंत कुठल्याच राजकीय नेत्याने वापरली नाही. जनता याचा हिशोब करतील आणि निश्चित या संदर्भात आम्ही रस्त्यावर येणार आहोत, अशी प्रतिक्रिया खासदार अमर काळे यांनी दिली. आपत्तीमुळे बाधित झालेल्या लोकांना मदत करणे, ज्यामध्ये तात्काळ प्रतिसादाला अत्यंत महत्त्व आहे. चांदा ते बांदा योजनेअंतर्गत शोध व बचाव पथकांना अत्याधुनिक आपत्ती व्यवस्थापन साहित्य मिळाल्यामुळे ते अधिक प्रभावीपणे कार्य करू शकणार असल्याचे सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष आमदार दीपक केसरकर म्हणाले. चांदा ते बांदा योजनेअंतर्गत आंबोली व सांगोली येथील शोध आणि बचाव पथकाकरिता साहित्य वितरण कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाला. अभिनेत्री शेफाली जरीवालाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असून रात्री एक वाजता शेफालीच्या घरात मुंबई पोलीस आणि फॉरेन्सिक टीम पोहोचली आणि आतापर्यंत ते घरात आहेत आणि चौकशी करत आहेत. घरात कुटुंबाचे इतर सदस्य देखील उपस्थित आहे, ज्यांच्याकडून चौकशी केली जात आहे.
मेहकर व लोणार तालुक्यातील मुसळधार पावसाने अनेक गावात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी आरेगाव, डोणगाव, गोहगाव, दांदडे, पांगरखेड या गावांमध्ये जाऊन नुकसान झालेल्या शेतजमिनी, शेती पिकांची आणि घरांची पाहणी केली. घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जमिनी खरडून गेल्या आहेत, त्यांची तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रविकांत तुपकर यांनी शासनाकडे केली आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा आज इंदापूर तालुक्यातील बेलवाडीमध्ये संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील गोल रिंगण पार पाडले. हा रिंगण सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. पालखी रिंगणासाठी दाखल झाल्यानंतर सुरुवातीला मेंढ मेंढ्यांचे गोल रिंगण, होमगार्ड, पोलीस, तुळस घेतलेल्या महिला, विणेकरी, टाळकरी, पखवाज यांनी पालखी रथाभोवती रिंगण पूर्ण केले.